नमस्कार, आज आपण पाहणार आहोत साऊथ इंडियन पद्धतीची इडली डोशासोबत खाल्ली जाणारी लाल चटणी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला. पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. साऊथ इंडियन पद्धतीची लाल चटणी करण्यासाठी एका कढईत तेल तापून त्यात एक चमचा मोहरी, मोहरी व्यवस्थित तडतडल्यावर सहा ते सात लसणाच्या पाकळ्या, चार ते पाच काश्मीरी मिरची, तुम्ही बेडगी मिरची देखील वापरू शकता. काश्मीरी मिरची किंवा बेडगी मिरची वापरल्यामुळे चटणीला कलर खूप छान येतो आणि जर दोन्ही मिरच्या नसतील तर साधी लाल मिरची वापरली तरीसुद्धा चालेल. मिरची परतल्यावर तीन उभे चिरलेले कांदे टाकून अगदी दोन ते तीन मिनिटंच कांदे परतवून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यात दोन चमचे चणा डाळ टाकून घेणार आहोत. चणा डाळीच्या ऐवजी तुम्ही डाळवं देखील वापरू शकता. त्यानंतर त्यात जाडसर कापलेले टोमॅटो टाकून परतवून घ्यायचे आहेत. लाल चटणी करताना टोमॅटोचं प्रमाण कांद्यांपेक्षा जास्त असायला हवं. इथे मी तीन कांद्यांना सहा टोमॅटो घेतलेले आहेत. ही चटणी करताना इतर साहित्य मीडियम फ्लेमवर परतवून घेतलेले आहेत. टोमॅटो परतवताना मात्र मंद आचेवरच परतवून घ्यायचा आहे, कारण टोमॅटो व्यवस्थित शिजला नाही तर टोमॅटोतील कच्चेपणा आणि आंबटपणा चटणीला लागण्याची शक्यता असते. त्यानंतर त्यात चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. मीठ टाकल्यानंतर झाकण ठेवून टोमॅटो शिजवून घेणार आहोत. जवळपास दहा मिनिटातच टोमॅटोला पाणी सुटून टोमॅटो व्यवस्थित शिजलेले आहेत. ह्या पद्धतीने टोमॅटो शिजवून घ्यायचे आहेत, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. त्यानंतर त्यावर कोथिंबीर टाकून गॅस बंद करून सर्व मिश्रण थंड करून घेणार आहोत. सर्व मिश्रण थंड झाल्यानंतर थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यात टाकून पाणी न टाकता वाटून घेणार आहोत. जर कांदा टोमॅटोचं मिश्रण जास्त कोरडं झालं असेल तर अगदी थोडं पाणी टाकून मिक्सरला वाटून घेऊ शकता. ह्या पद्धतीने मी सर्व मिश्रण मिक्सरमध्ये पाणी न टाकता वाटून घेतलेलं आहे. आणि आता फोडणीसाठी एका पॅनमध्ये तेल गरम करून एक चमचा मोहरी, पाच ते सहा लाल सुक्या मिरच्या, दोन चमचे पांढरे तीळ, तिळीच्या ऐवजी तुम्ही पांढरी उडदाची डाळ देखील वापरू शकता, पाव चमचा हिंग आणि कढीपत्त्याचे पानं टाकणार आहोत.
आणि आता ही तयार केलेली फोडणी चटणीमध्ये टाकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने कांदा टोमॅटोची अतिशय टेस्टी, एकदम सोप्या पद्धतीने तयार केलेली साऊथ इंडियन पद्धतीची लाल चटणी तयार आहे. ही चटणी तुम्ही इडलीसोबत, डोशासोबत, घावण्यासोबत, थालीपीठासोबत, भातासोबत देखील सर्व करू शकता. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. अशाच नवनवीन व्हिडिओसह आणि नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटू. धन्यवाद.